नमस्कार, प्रमिलाच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मुगाची डाळ वापरून मस्त असा पौष्टिक, आतून मऊ वरून कुरकुरीत असलेला नाश्ता तयार करायचा आहे. हा नाश्ता घरातल्या साहित्यातून झटपट तयार होतो. जे कोणी डाएट करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा नाश्ता खायला खूपच छान आहे. तर मुगाच्या डाळीचा नाश्ता तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसं तयार करायचं आहे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी तुम्हाला लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपल्याला झटपट होणारा मूग डाळीचा नाश्ता तयार करायचा आहे आणि सोबतच खोबऱ्याची चटणी सुद्धा करायची आहे. तर आपण साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी एक वाटी भरून मुगाची डाळ पाच तासांपूर्वी भिजत घातली होती. आता ही डाळ चांगली भिजलेली आहे. इथे थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, एक चमचा मिरची पेस्ट घेतली, चवीनुसार मीठ, मूठ भरून मेथी मी पानं पानं निवडून घेतली, स्वच्छ धुवून निथळून घेतलेली. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे बारीक रवा आणि थोडंसं आलं तुकडे करून घेतलेले. चटणीसाठी इथे थोडीशी कोथिंबीर घेतली, आलं थोडंसं घेतलंय, चार पाच मिरच्या कमी तिखट इथे तुकडे करून घेतलेत. एक छोटी वाटी भरून डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. ह्या जागी तुम्ही सुकं खोबरं वापरू शकता किंवा ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. सुकं खोबरं जर वापरणार असाल तर वीस पंचवीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालायचं तुकडे करून आणि नंतर ते वापरायचं, म्हणजे चटणी अगदी मस्त अशी होते. इथे एक चमचाभर दही घेतलंय. इथे भाजलेले चणे साल काढून घेतलेत. ह्या जागी तुम्ही भाजलेली डाळ सुद्धा वापरू शकता. बिना भाजता एक चमचा शेंगदाणे घेतलेत आणि दळलेली साखर अर्धा चमचा घेतलेली. तर आता पहिल्यांदा काय करायचंय ते बघूया. आता सगळ्यात आधी आपण मेथीची भाजी अगदी बारीक चिरून घेऊया. हे बघा, अशी थोडी थोडी घेऊन बारीक चिरायची. ह्या जागी तुम्ही पालक सुद्धा वापरू शकता. जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची.
हे बघा, सगळी मेथी मी अशी बारीक चिरून घेतली. आता आपण ही बाजूला ठेवूया. बघा, भिजवून घेतलेली मुगाची डाळ आपल्याला अगदी बारीक अशी वाटून घ्यायची. मुगाच्या डाळीचा नाश्ता जर तुम्हाला सकाळी करायचा असेल तर रात्रभर सुद्धा ही डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. ह्या डाळीमध्ये भरपूर लोह, व्हिटॅमिन असतं, त्याच्यामुळे ही डाळ अगदी पौष्टिक असते. ह्या डाळीचा नाश्ता पचायला सुद्धा भरपूर हलका होतो. तर ह्या डाळीचा नाश्ता तुम्ही जर डाएट करत असाल तरी सुद्धा खाऊ शकता. आता मी थोडंसं पाणी निथळून काढलेलं आहे डाळीतून. या डाळीमध्ये आल्याचे तुकडे घालूया. आता डाळीमध्ये दोन तीन चमचे पाणी घालूया आणि डाळ अगदी बारीक अशी वाटून घेऊया. थोडंसं पाणी लागलं तर पाणी घालायचं आणि डाळ अगदी छान बारीक वाटून घ्यायची. फारही एकदम पाणी नाही घालायचं, आपल्याला लागेल तसं नंतर पाणी घालायचंय. हे बघा, मुगाची डाळ अगदी बारीक वाटून घेतलेली. आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. आता वाटून घेतलेल्या डाळीमध्ये आपण दोन चमचे बारीक रवा घालूया. तुम्ही इथे जाड रवा सुद्धा वापरू शकता. आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आपण त्याच्यामध्ये पाव चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती चोळून घालूया. हातावरती चोळून घालायचा ओवा म्हणजे छान सुगंध येतो. आता आपण बेडगी मिरची पावडर घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तिखट वापरू शकता. जिरे घालूया, हळद आणि हिंग घालूया, मिरची पेस्ट घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पेस्ट सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आता चिरून घेतलेली मेथीची भाजी घालूया आणि सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. ह्या मिश्रणाचा मस्त सुगंध सुटलेला आहे. ओवा घातलाय त्याचा सुद्धा छान सुगंध येतोय. ओव्यामुळे हा नाश्ता पचायला हलका होतो. तर थोडासा ओवा घालायचा आणि चवीलाही छान लागतो नाश्ता. जिरं ओवा घातल्यानंतर सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. बघा, वाटलेल्या डाळीमध्ये सगळे मसाले आणि मेथीची भाजी चांगली एकजीव करून घेतलेली, मिसळून घेतलेली. आता आपण झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनिटांकरता हे मिश्रण आपण असंच भिजण्याकरता ठेवून देऊया आणि तोपर्यंत खोबऱ्याची चटणी करूया. आता खोबऱ्याची चटणी करण्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेऊया. त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि दळलेली साखर घालूया.
त्याच्यातच भाजलेले चणे घालूया, मिरची, कोथिंबीर आणि आलं पण घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही मिरच्या वापरू शकता. तुम्हाला किती चटणी तिखट बनवायची त्याच्या अंदाजाने. आता दही घालूया. आता दह्याचं भांडं धुवून पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि छान बारीक अशी चटणी आपण वाटून घेऊया. बघा, थोडंसं पाणी घालून छान अशी खोबऱ्याची चटणी इथे मी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. चटणी चवीला अगदी मस्त झालेली आहे, आंबट गोड तिखट अशा चवीची. ही चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा घट्ट करू शकता. जर तुम्हाला ह्या चटणीला फोडणी घालायची असेल तर फोडणी सुद्धा घालू शकता, पण आज मी इथे ही चटणी अशीच ठेवणार आहे. अशी चटणी सुद्धा बिना फोडणी घालता खायला खूपच छान लागते. आता ही मी चटणी काढून ठेवते आणि पुढे काय करायचंय ते बघूया. आता वीस मिनिटं झालेली आहेत. मूग डाळीचं मिश्रण आपण मुरण्यासाठी ठेवलं होतं, उघडून बघूया. हे बघा, छान आता मुरलेलं आहे सगळं मिश्रण आणि थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपण रवा घातलेला आहे त्याच्यामुळे हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण अगदी दोन चमचे पाणी घालूया आणि थोडंसं मिश्रण सैल करूया. पाणी घालून सगळं मिश्रण मी असं सैलसर करून घेतलेलं आहे ह्या पद्धतीने. जर तुम्हाला मूगडाळीचा नाश्ता कुरकुरीत करायचा असेल तर तुम्ही आणखी थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आणखी थोडंसं सैलसर करून घेऊ शकता. हे बघा, नाश्ता बनवण्यासाठी मी इथे छोटासा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तुम्ही ह्या जागी तवा पण वापरू शकता किंवा नॉनस्टिकचा थोडासा मोठा पॅन सुद्धा वापरू शकता. आपण थोडंसं पॅनमध्ये तेल घालूया. अगदी थोडंसं घातलेलं आहे. आता घातलेलं तेल चांगलं गरम झालंय. आपण पॅनमध्ये असं पसरवून घेऊया. तेलाच्या जागी तुम्ही तूप सुद्धा इथे वापरू शकता. आता आपण थोडंसं मिश्रण चांगलं हलवून घेऊया आणि घालूया. असं पसरवून घालायचं. दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. छान सोनेरी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचंय. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया.
उलटवून घेऊया. हे बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला असंच दोन ते तीन मिनिटं मध्यम गॅसवरती नाश्ता सोनेरी रंगावरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. झाकण घालूया. आता आणखी दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. उलटवून घेऊया. हे बघा, थोडंसं असं दाबून दाबून सगळ्या बाजूने नाश्ता हा भाजून घ्यायचा मस्त कुरकुरीत होईपर्यंत. हे बघा, दोन्ही साईडनी मस्त नाश्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. थोडंसं तेल घालूया, चांगलं पसरवून घ्यायचं असं. आता गॅस मध्यम करून दोन मिनिटाकरता आपण झाकण घालूया. आता दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. उलटवून घेऊया. हे बघा, छान सोनेरी रंगावरती नाश्ता आपला एका बाजूने भाजलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण घालून दोन मिनिटं मस्त असा सोनेरी रंगावरती आपण भाजून घेऊया. आणखी दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. उलटवून घेऊया, काढून घेऊया. मूग डाळीचा नाश्ता आपला इथे करून तयार झालेला आहे. वरून कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ लुसलुसीत असा. आता आपण हा नाश्ता आणि खोबऱ्याची चटणी एका डिशमध्ये काढूया. बघा, झटपट होणारा मुगाच्या डाळीचा पौष्टिक नाश्ता आपला इथे करून तयार झालेला आहे खाण्यासाठी. इथे मी खोबऱ्याची चटणी घेतली आणि इथे चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. ही चटणी मी आधीच केली होती. अशी तुम्ही चटणी जास्तीची करून ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे महिनाभर आरामात टिकते. हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, नुसता खायला सुद्धा खूप छान लागतो. तर असा नाश्ता तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्याला सुद्धा बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सगळ्यांसाठी तुम्ही बनवू शकता. लहान मुलांना, मोठ्या माणसांना सुद्धा हा नाश्ता खूप आवडेल. तर तुम्ही असा मूग डाळीचा पौष्टिक नाश्ता करून बघा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. आतून मऊ लुसलुसीत असा झालेला आहे.